भात असो, भाकरी, चपाती त्याबरोबर खाण्यासाठी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी चवीला तर जबरदस्त लागते. त्यासाठी कोणतेही वाटणातले मसाले घालण्याची गरज नाही. चला तर ही रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. थोडीशी त्याची साल पण काढून घेतलेली आहे, म्हणजे केसरासारखा जो भाग आहे तो थोडासा चिरल्यानंतर पटकन निघतो, अशा कट करून त्याचे थोडेसे केसरं काढून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली. हलकीशी कढई गरम झाली नंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. नंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली त्यानंतर अर्धा चमचा जिरे त्यामध्ये घातलेले आहेत. आता वाटणातले मसाले कोणतेही नव्हते, मग 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतल्या तर तेलामध्ये परतून घ्यायच्या. लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे, तो तेलामध्ये हलकासा सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचा. लसूण हलकासा ब्राऊन झाला त्यानंतर एक लहान कांदा बारीक कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा नाही घातला तरी चालेल, परंतु ही रस्सा भाजी बनवत असताना मी कांदा आणि लसूण दोन्ही वापरते. भाजीला चवही छान लागते आणि वाटणातले कोणते मसाले घालणार नाही म्हटल्यानंतर कांदा घातला तर थोडीशी भाजी मिळून पण येते आणि चव पण लागते, म्हणून मी हे दोन्ही घालते. कांदा हलकासा मऊ झाला त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. थोडासा हिंग घालायचा आहे. फोडणीमध्येच हिंग घालायचा म्हणजे त्याचा स्वाद आहे तो आमटीला छान लागतो. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि 2 लहान चमचे तुरीची डाळ अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेली ती आता इथे फोडणीमध्येच घालणार आहे. डाळ थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. डाळ थोडीशी भिजवून घेतली की पटकन शिजते. ही भाजी बनवत असताना शक्यतो मी तुरीची डाळच वापरते. तुरीची डाळ घालून केलेली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी चव छान लागते. कधी जर बनवली नसेल तर एकदा या पद्धतीने नक्की बनवा. डाळ थोडीशी तेलामध्ये परतून घेतली तर शिजतेही छान आणि चवीला पण छान लागते. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. नेहमी भाज्यांमध्ये वापरला जाणारा कांदा लसूण मसाला तुम्ही यामध्ये 2 चमचे घातलेला आहे. आमच्याकडे सर्व भाज्या बनवत असताना हा कांदा लसूण मसाला वापरला जातो. तुम्ही हा जर वापरत नसेल तर लाल तिखटही वापरू शकता. थोडंसं परतून घ्यायचं, छान असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा मसाला कोरडा वाटत होता म्हणून त्यामध्ये 2 चमचे पाणी घातलं आणि छान असं परतून घेतलेलं आहे. शेवग्याच्या शेंगा ज्या कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या त्या इथेच तेलामध्ये सुरुवातीला परतून घ्यायच्या. रस्सा भाजी बनवत असताना शेवग्याच्या शेंगा मी जास्त घातलेल्या आहेत, कारण मुलं काय करतात, चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी या शेंगा मुलांना आवडतात, म्हणून मी या शेंगा जास्त घातलेल्या आहेत. जास्त शेंगा घालून बनवलेली रस्सा भाजी जी आहे ती चवीला पण छान लागते. थोड्याशा शेंगा ज्या आहेत त्या तेलामध्येच परतून घ्यायच्या.
वरून चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हलकंसं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा भाजी बनवायची आहे किंवा आमटी जेवढ्या प्रमाणात बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणतः 2 ग्लास मी यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवरती ही भाजी शिजू द्यायची. उकळी आलेली आहे, गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे. शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवत असताना शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 4 ते 5 मिनिटांमध्ये पटकन शिजतात. आता डाळ भिजवून घेतलेली आहे, तीही पटकन शिजली जाईल. आता मसाले कोणते वाटणातले घातले नव्हते म्हणून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं. शेवग्या शेंगा, वांगी, बटाटा याचा रस्सा भाजी ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी आमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतात. शेंगदाण्याचं कूट घालून या रस्सा भाज्या बनतात आणि चवीलाही छान लागतात. मग कोणतेही मसाले नाही घातले म्हणजे वाटणातले मसाले घालण्याची गरज लागत नाही आणि शेंगदाण्याचं कूट घातलं की भाज्या मिळूनही येतात आणि चव पण छान असते. शेंगदाणे मंद आचेवरती खरपूस असे भाजून घेतले जातात आणि नंतर त्याचं कूट बनवून ठेवलं की आपल्याला ज्यावेळी गरज आहे त्यावेळी आपण वापरू शकतो. साधारणतः 7 ते 8 दिवसासाठी आमच्याकडे असं कूट बनवून ठेवलं जातं आणि 7 ते 8 दिवस ते वापरतो. त्यातली शेंग शिजली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. डाळ शिजल्यानंतर किंवा त्यामध्ये कूट घातल्यानंतर भाजी छान अशी मिळून आलेली आहे आणि चपाती असो, भाकरी असो, भाताबरोबर खाण्यासाठी ही रस्सा भाजी तयार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. शेवगे शेंग तुम्ही इथे पाहू शकता शिजली कशा पद्धतीने सहजरित्या तुटते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.